Audio Jungle.
Parbhani शहरातील सावली विश्रामगृह येथे परभणी शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना यांच्या संयुक्त बैठक संपन्न झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी लक्षात घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी युतीची घोषणा केली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रभर जल्लोष केला. त्याच पार्श्वभूमीवर परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेना व शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदरील बैठकीस रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक भैयासाहेब भालेराव, शिवसेना शिंदे गटाचे माणिक पोंडे, बाळासाहेब पानपटे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष महेंद्र सानके, रमेश साळवे, जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, प्रीतम वाकळे, रिपब्लिकन सेनेचे युवक जिल्हाध्यक्ष तसेच गंगाधर सपाटे, रानूजी ढाले, चंद्रकांत दुधमल आदींची उपस्थिती होती. यानंतर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जल्लोष करण्यात आला. परभणी महापालिकेवर मागच्या अनेक वर्षापासून काँग्रेस सत्ता होती, पण काँग्रेसच्या कार्यकाळात परभणी महापालिकेचा विकास झाला नाही. काँग्रेसने परभणीचे विकास केलेला नाही. पण आगामी महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना एकत्र येऊन शिवशक्ती भीमशक्ती एकत्र करून महापालिकेवर झेंडा फडकवणार असल्याचा प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी परभणी जिल्हाध्यक्ष पदी महेंद्र सानके यांची निवड केली आहे. तसेच भगवान वाकळे यांची भगवान वावळे यांची जिल्हा उपाध्यक्षपदी तर कमलेश निकाळजे यांची शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश साळवे, गंगाधर सपाटे, रानोजी ढाले, विजय मुळे, नागेश कांबळे, प्रदीप सांगडे, मोतीराम कोरके, प्रल्हादराव मोठाळे पाटील, अनिल सिंग चव्हाण, सुभाष भालेराव, मुजीबभाई सय्यद, शरद येडके, संजय दुधारे, विठ्ठल मुळे, सूरज जल्लारे, राजेश गोटे, संतोष वानखेडे, भारत कनकुटे, सुभाष गायकवाड, सिद्धांत वाघमारे, निवृत्ती अंबोरे यांनी परिश्रम घेतले.
ज्या प्रकारे आता आपण विचारलं, सुरुवातच परभणीतून रिपब्लिकन सेनेची मी केलेली आहे. या ठिकाणी मी लोकनेते विजय वाकोडे साहेब असतील, जिल्ह्याचे नेते भैयासाहेब भालेराव असतील, महाराष्ट्रात सुपरिचित नाव असलेले नेल- नेर्लेकर साहेब असतील, आज हे नेते आपल्या वाकोडे साहेब असतील, नेर्लीकर साहेब हे राहिलेले नाहीत. एवढं मोठं संघटन आम्ही परभणीत उभं केलेलं आहे आणि इथून पुढे आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला आदेश दिलेले आहेत ते आदेशानुसार आम्ही संपूर्ण परभणी जिल्ह्यात निवडणुका लढवणार आहोत आणि या माध्यमातून आम्ही सत्तेत जाणार आहोत.
आता आपली जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा आपल्याला जबाबदारी देण्यात आली. इतके दिवस आपण मराठवाडा कामगार सेनेचं काम पाहत होतात. आनंदराज आंबेडकर यांचे विश्वास कार्यकर्त्याची फळी आहे. अजून अं, लढाई मोठी आहे, कारण की आता महापालिका, जिल्हा परिषद आहे. कसं बघता यायला आणि आपल्याला जिल्हाध्यक्षपद एक जबाबदारी दिली.
मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. संघटनेच्या माध्यमातून मी परभणीतच नव्हे तर मराठवाड्यात संघटनेची बांधणी केलेली आहे. पण आज रोजी जी युती झालेली आहे ही खूप मोठी युती झालेली आहे. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि त्या निर्णयाची जिम्मेदारी परभणीत आज माजी जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. ती खूप मोठी जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. मी दिलेली साहेबांनी जिम्मेदारी पूर्णपणे पार पाडणार आणि साहेबांना जे अपेक्षित आहे की आमचे माणसं रस्त्यावरच न राहता सत्तेतही गेले पाहिजे, ते या ठिकाणी मी काम करणार आहे.
निळा आणि भगवा झेंडा एकत्र येतो, ही एक नवीन वाटचाल आहे जिल्ह्यासाठी. आता माणिक कोंडे आहे, पानपट्टे आहे, ते दोन कार्य यानंतर अशी मोठी बैठक होऊन अजून यापूर्वी काही कशी असेल, त्याच्यामध्ये समन्वय असेल?
पाटील साहेब असतील, पानपट्टे साहेब असतील, हे आमचे जुने सहकारी आहेत. आम्ही अगोदरपासूनच सोबत आहोत. पण आता इथून पुढे आम्ही समन्वय करून प्रत्येक वेळी बैठकीत सर्वजण सहभागी राहून व्यवस्थित पैकी जे काही राहील ते समोपचारण निर्णय घेऊन पुढची दिशा ठरवायचं काम करू.
अ, अभिवादन करतो. आणि मागच्या बुधवारी मुंबईमध्ये रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराव आंबेडकर साहेब व या राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथराव शिंदे साहेब या दोघांच्या बैठकीमध्ये रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेच्या युतीची घोषणा झालेली आहे. मी यशवंत भैया भालेराव, महाराष्ट्राचा संघटक आणि परभणी जिल्ह्याचा प्रभारी या नात्याने मी या युतीचं स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे साहेबांची शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या दोन्ही रस्त्यावर लढणाऱ्या सेना आहेत. दोन्ही दोन्ही कार्यकर्त्याच्या सेना आहेत. कार्यकर्त्यातून नेत्याला बळ दे- दिल्या जात आहे आणि म्हणून या सेनेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या भविष्याच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही एकत्रित चांगलं काम करू आणि परभणी जिल्ह्याची स्थानिक स्व- स्वराज्य संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
निश्चितच एक महाराष्ट्राला नवी दिशा देणारी ही महायुती या ठिकाणी शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती झालेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे नेते आंबेडकरजी यांनी बुधवारी जी मीटिंग घेतली आणि त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही दोघे एकत्र आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुखांचं यापूर्वीही म्हणणं होतं, शिवशक्ती आणि भीमशक्ती जेव्हा एकत्र येते तेव्हा निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक मोठा बदल या ठिकाणी घडून येतो. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, महापालिका आहे आणि जिल्हा परिषद आहे, यामध्ये बऱ्यापैकी काँग्रेसचं अस्तित्व आहे परभणी जिल्ह्याच्या बाबतीत तरी, तर ते आम्हाला मोडून काढण्यासाठी या युतीचा निश्चित फायदा होईल. आम्ही सर्व एकत्रितपणे एका दिलाने या ठिकाणी काम करू आणि परभणी जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा, रिपब्लिकन सेनेचा भगवा या ठिकाणी फडकून दाखवू.
माणिकराव, एक महत्वाचा प्रश्न असा आहे की महायुतीचे घटक पक्ष आपण आहात आणि अ, शिवसेना रिपब्लिकन पक्ष आपल्यासोबत आलेला आहे, रिपब्लिकन सेना आलेला आहे, तर काय वाटतंय की आता महापालिकेच्या येणाऱ्या कार्यकर्त्यांना कसा न्याय देत आहे, कशी असेल समारंभाची भूमिका?
हा. हा. आम्ही एकत्रित काम करतो एका दिलानं. आदरणीय शिंदे साहेबांचा आदेश हा शिवसैनिकासाठी सर्वोच्च आदेश आहे. साहेबांनी आदेश दिला, आपण आंबेडकर साहेबांसोबत जायचं, आपण सोबत आहोत आणि एक चळवळीतले आहोत. शिवसेना आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती चळवळीतले कार्यकर्ते आहेत. निश्चित समाजाला दिशा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी
स्थानिक स्वराज संस्था ही कार्यकर्त्याची निवडणूक असते, त्याला सांभाळणं फार कठीण आहे.
येस हो.
या गोष्टी त्याला जपत असताना कशा